नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? स्पीड्स किड्स इंडियाने विकसित केलेल्या भारतातील पहिल्या इलेक्ट्रिक रॉकेटचं नाव काय आहे जे अलीकडेच प्रक्षेपित करण्यात आलेलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी वायुपुत्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर या ठिकाणी स्पेस किड्स इंडियाने विकसित केलेल्या भारतातील पहिल्या या इलेक्ट्रिक रॉकेटचं नाव आहे वायुपुत्र. प्रश्नाला स्टार मार्क करून ठेवा, शंभर टक्के हा प्रश्न विचारला जाणार. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? महाराष्ट्र राज्य सरकारच्या कोणत्या योजनेने एकाच महिन्यामध्ये पंचेचाळीस हजार नऊशे अकरा सौर कृषी पंप बसवून गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड मिळवलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मागेल त्याला सौर कृषी पंप. काय? मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेने या ठिकाणी एकाच महिन्यामध्ये जवळपास पंचेचाळीस हजारापेक्षा जास्त सौर कृषी पंप बसवून गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड मिळवलेला आहे. दोन चार पाच पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. महाराष्ट्र राज्याने एकाच महिन्यामध्ये पंचेचाळीस हजार नऊशे अकरा सौर सिंचन पंप बसवून गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड मिळवलेला आहे. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत ही या ठिकाणी स्थापना करण्यात आली आहे गिनीज रेकॉर्डची. सर्वांसाठी सौर पंप योजना पंपाच्या बहुतेक किमतीची भरपाई करते, ज्यामध्ये शेतकरी फक्त दहा टक्के पैसे देतात. शेतकऱ्यांना केंद्र सरकारकडून तीस टक्के आणि राज्य सरकारकडून साठ टक्के असं या ठिकाणी अनुदान मिळतं. अनुसूचित जाती आणि जमातीच्या शेतकऱ्यांना पंच्याण्णव टक्के अनुदान मिळतं आणि ते फक्त पाच टक्के योगदान देतात. बीड जिल्ह्यामध्ये सुमारे सात हजार पंपांसह सर्वाधिक स्थापना या ठिकाणी नोंदवण्यात आली आहे. स्थापना म्हणजेच इन्स्टॉलेशन. त्यानंतर बीडमध्ये सर्वात जास्त सात हजार, त्यानंतर जालन्यामध्ये सहा हजार आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये तीन हजार या ठिकाणी सौर पंप इन्स्टॉल करण्यात आलेले आहेत. विशेष म्हणजे योजना दिलेली नाहीये, या ठिकाणी हे सौर पंप इन्स्टॉल देखील करण्यात आले आहेत. याच्यासाठी हा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड तयार केलेला आहे. ठीक आहे, महाराष्ट्र आपलं राज्य, आपल्या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ ला झाली. याच दिवशी गुजरात या राज्याची स्थापना झाली आणि हाच दिवस आपण इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत, राजधानी आहे मुंबई. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि चार महत्वाचे धरण उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा.
जल सकारात्मक दर्जा प्राप्त करणारा भारतातील पहिला विमानतळ कोणता ठरलेला आहे? वॉटर पॉझिटिव्ह एअरपोर्ट या ठिकाणी कोणता ठरलेला आहे हा या ठिकाणी कॅप्शन मिळवणारा. दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ हे या ठिकाणी जल सकारात्मक दर्जा हा टॅग प्राप्त करणारा भारतातील पहिलं या ठिकाणी विमानतळ बनलेलं आहे. लगेच बाकीचे जे काही प्रथम प्रथम घटना या ठिकाणी घडलेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. भारतातील पहिली चित्ता सफारी कोणत्या राष्ट्रीय उद्यानामध्ये सुरू झाली? तर कुनो राष्ट्रीय उद्यानामध्ये. भारतातील पहिलं पूर्णपणे सौर ऊर्जावर चालणारे प्राणी संग्रहालय कोणतं? तर बन्नेरघट्टा बायोलॉजिकल पार्क. भारतातील पहिलं electric truck battery swapping station सोनीपतमध्ये. मासिक पाळीसाठी पगारी रजा देणारं भारतातील पहिलं राज्य कर्नाटक. भारतातील पहिले ड्रोन सिटी कोणत्या राज्यामध्ये विकसित होणार? तर आंध्र प्रदेशमध्ये. शंभर टक्के सायबर फसवणूक प्रतिसाद प्रणाली असलेले भारतातील पहिलं राज्य गोवा. भारतातील पहिले जनरल झेड थीम असलेले पोस्ट ऑफिस म्हणजे जेनजी थीम असलेले post office I I T Delhi. आणि जल सकारात्मक दर्जा प्राप्त करणारा भारतातील पहिलं विमानतळ ठरलं आहे इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ. बरोबर. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. भारतामध्ये डिजिटल ॲड्रेसिंग सिस्टीम तयार करण्यासाठी पोस्ट विभागाने प्रस्तावित केलेल्या उपक्रमाचे नाव काय आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ध्रुवा. काय नाव आहे? Dhruva. D H R U V A, Dhruva असं या ठिकाणी या इनिशिएटिव्हचं नाव आहे. तुम्हाला काय विचारलं जाऊ शकेल, या ध्रुवाचा फुल फॉर्म काय आहे? तर लिहून घ्या, digital hub for reference and unique virtual address. Dhruva काय आहे? हा एक नवीन ॲड्रेस फ्रेमवर्क आहे ज्याचा उद्देश भारतातील प्रत्येक घराला एक युनिक डिजिटल ओळख देणं आहे. जसं की प्रत्येक व्यक्तीसाठी आधार असतो, बरोबर का नाही, तसं प्रत्येक घराला आता एक या ठिकाणी युनिक डिजिटल ओळख देणं हा याच्या मागचा उद्देश आहे. ठीक आहे, या ठिकाणी पोस्ट विभागाने प्रस्तावित केलेला हा उपक्रम आहे ज्याचं नाव आहे ध्रुव. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, कोणत्या राज्यातील तेनकासी जिल्ह्याने गोल्डन कोल्ह्याचा राजदूत नावाचा संवर्धन कार्यक्रम सुरू केलेला आहे? चौथ्या नंबरचा प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर सोनेरी कोल्ह्याच्या वेगाने कमी होत चाललेल्या संख्येला वाचवण्यासाठी या ठिकाणी तमिळनाडू राज्य सरकारने तेनकासी जिल्ह्यामध्ये गोल्डन कोल्हा अँबॅसेडर किंवा सोनेरी कोल्ह्याचा या ठिकाणी संवर्धन करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू केलेला आहे. तमिळनाडू ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली. मुख्यमंत्री आहेत एम के स्टालिन, राज्यपाल आहेत आर एन रवी, राजधानी आहे चेन्नई. चार महत्वाचे राष्ट्रीय उद्यान मन्नर, मरीनचे आखात, इंदिरा गांधी, मुदुमलाई आणि मुकुर्ती आणि दोन महत्वाचे धरण मेत्तूर आणि भवानी सागर. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, टी पी यू काय? T P U tensor processing unit कोणत्या संस्थेने विकसित केलेला आहे किंवा डेव्हलप केलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, गुगलने या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो टेन्सर प्रोसेसिंग युनिट या ठिकाणी विकसित केलेलं आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. हे जे काही टी पी यू आहे टेन्सर प्रोसेसिंग युनिट ही एक विशेष चिप आहे जी आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंग कार्य जलद करण्यासाठी बनवण्यात आलेली आहे. दोन हजार सोळामध्ये गुगलने विकसित केलेली T P U Google search, translate आणि फोटोज यासारख्या ॲप्लिकेशनला या ठिकाणी पॉवर देण्यासाठी मदत करतं. तर गुगलने हे डेव्हलप केलं आहे टी पी यू, फुल फॉर्म आहे टेन्सर प्रोसेसिंग युनिट. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, प्रेम कुमार यांची कोणत्या राज्याच्या विधानसभेचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? पर्याय क्रमांक सी बिहार. तर या ठिकाणी बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बिहार राज्याचे जे काही विधानसभा आहे त्याचे नवीन अध्यक्ष या ठिकाणी बनलेले आहेत, प्रेम कुमार असं त्यांचं नाव आहे. मला कमेंट करून सांगा आपलं जे काही महाराष्ट्र राज्याची विधानसभा आहे त्याचे वर्तमानमधील प्रेसिडेंट अध्यक्ष कोण आहेत, एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तोपर्यंत आपण बिहारबद्दल एकदा रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली बावीस मार्च एकोणीसशे बाराला. मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान, राजधानी आहे पटना. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान वाल्मिकी, राजगीर आणि कानवर, आणि एकच महत्वाचं धरण इंदापुरी नावाचं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, भारतीय हवाई दलाच्या निरीक्षण आणि सुरक्षिततेचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी एअर मार्शल तेजबीर सिंग असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? एअर मार्शल तेजबीर सिंग असं त्यांचं नाव आहे. विद्यार्थी मित्रांनो, यांना या ठिकाणी भारतीय हवाई दलाच्या निरीक्षण आणि सुरक्षितताचे महासंचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे नियुक्तीबद्दल, तर जाता जाता काय करूया, नवनवीन ज्या काय अपॉइंटमेंट्स झालेल्या आहेत, नियुक्त्या झालेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. भारताचे अटॉर्नी जनरलपदी R Venkataramani, Tata Motors M D आणि सीईओ शैलेश चंद्र, भारतीय वनस्पती सर्वेक्षणाचे तेरावे संचालक कनद दास, बी सी सी आयचे अध्यक्ष मिथुन मनहास, राष्ट्रीय कॅडेट कॉर्पचे महासंचालक वीरेंद्र वत्स, आंतरराष्ट्रीय पॅरा ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष अँड्रू पार्सन्स, भारतीय क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष शांता रंगास्वामी, असोचॅमचे नवीन अध्यक्ष निर्मल कुमार मिंडा, I U C N प्रजाती जगण्याची आयोगाचे पहिले आशियाई अध्यक्ष विवेक मेनन, आठव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष रंजना प्रकाश देसाई आणि आंतरराष्ट्रीय मोटार वाहन उत्पादक संघटनेचे अध्यक्ष शैलेश चंद्र. पुढचा प्रश्न, अलीकडेच आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस म्हणून केव्हा साजरा करण्यात आलेला आहे? तर लक्षात घ्या, सात डिसेंबरलाच आपण दरवर्षी या ठिकाणी आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस म्हणून साजरा करतो. दोन तीन पॉईंट आहेत ते लिहून घ्या. हा दिवस जागतिक कनेक्टिव्हिटी, वर्ल्ड कनेक्टिव्हिटी, आर्थिक विकास, इकॉनॉमिक डेव्हलपमेंट आणि सांस्कृतिक देवाणघेवाण वाढविण्यामध्ये नागरी विमान वाहतुकीची भूमिका ओळखण्यासाठी पाळला जातो.
या दिवसाचा साजरा करण्याचा मागचं उद्दिष्ट आहे जागतिक स्तरावर नागरी विमान वाहतुकीचे महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवणे आणि याला सुरुवात झाली एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक संघटनेने आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक करारावर स्वाक्षरी केल्याच्या पन्नासाव्या वर्धापन दिनानिमित्त हा दिवस प्रथम साजरा करण्यात आलेला होता. या सगळ्या गोष्टी कशाबद्दल आहेत? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. पाच नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस आणि गुरु नानक जयंती. सात नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस, महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस म्हणून. आठ नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस. नऊ नोव्हेंबर राष्ट्रीय कायदेशीर सेवा दिवस. दहा नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस. अकरा नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस. बारा नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस. तेरा नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस. चौदा नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस, भारतामध्ये बालदिवस म्हणून आणि जागतिक मधुमेह दिवस. पंधरा नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती. सोळा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस. सतरा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस. एकोणीस नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस. वीस नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस. एकवीस नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस. पंचवीस नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. सव्वीस नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस आणि अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा. कोणत्या देशाने महिलांच्या हत्येला वेगळा गुन्हा म्हणून मान्यता दिलेली आहे आणि त्यासाठी जन्मठेपेची शिक्षा ठोठावलेली आहे? खूप चांगला निर्णय घेण्यात आला आहे. पर्याय क्रमांक डी इटली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर इटली देशाने काय केलेलं आहे, त्या देशाच्या अंतर्गत जे काही महिलांच्या हत्या होत असतात त्याला या ठिकाणी एक सेपरेट क्राईम, न्यू क्राईम, वेगळाच गुन्हा म्हणून या ठिकाणी मान्यता दिलेली आहे आणि त्याच्यासाठी या ठिकाणी जन्मठेपेची शिक्षा देखील ठोठावण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, फील्ड मार्शल असीम मुनीर यांची कोणत्या देशाच्या संरक्षण दलाचे पहिले प्रमुख सी डी एफ म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी पाकिस्तान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पाकिस्तान देशाच्या संरक्षण दलाचे पहिले प्रमुख सी डी एफ म्हणून या ठिकाणी असीम मुनीर यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. पाकिस्तान राष्ट्रपती आहेत आरिफ अल्वी, पंतप्रधान आहेत शाहबाज शरीफ, राजधानी आहे इस्लामाबाद, चलन आहे पाकिस्तानी रुपया. पुढचा प्रश्न, ऑस्ट्रेलियाचे व्हिक्टोरिया विद्यापीठ दोन हजार सव्वीस पर्यंत कोणत्या शहरामध्ये आपले पहिले भारतीय कॅम्पस उघडणार आहे? तर पर्याय क्रमांक बी गुरुग्राम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ऑस्ट्रेलियातील व्हिक्टोरिया युनिव्हर्सिटी दोन हजार सव्वीस पर्यंत गुरुग्राम शहराच्या अंतर्गत पहिलं भारतीय कॅम्पस, इंडियन कॅम्पस या ठिकाणी ओपन करणार आहे. पॉईंट लिहून घ्या. ऑस्ट्रेलियाचे व्हिक्टोरिया विद्यापीठ दोन हजार सव्वीसच्या मध्यापर्यंत दिल्ली एन सी आर परिसरातील गुरुग्राम शहरामध्ये पहिलं भारतीय कॅम्पस उघडणार आहे, जिथे ते त्यांचे खास ब्लॉक मॉडेल वापरून शिक्षण देणार आहेत, ज्यामुळे विद्यार्थी एका वेळी एकाच विषयावरती लक्ष केंद्रित करण्यासाठी मदत करतील, त्यांना तसं बनवायचं आहे. शेवटचा प्रश्न, भारतीय सैन्याने कोणत्या शहरामध्ये युनो योद्धा दोन हजार पंचवीस ही कल्पना आणि नवोन्मेष स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए नवी दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारत आणि कोणत्या देशादरम्यान एकुवेरीन दोन हजार पंचवीस हा सराव आयोजित केला जात आहे? बांगलादेश, मालदीव, मलेशिया की रशिया? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.